शिरपूरमध्ये सगळा सहकार हा बंद पडलेला आहे त्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे शिरपूर सरकारी साखर कारखाना केवळ निवडणुका शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रोग्राम हा दर पंचवार्षिकला सुरू आहे सुतगिरणीची परिस्थिती काही वेगळी नाहीये सुतगिरणीत करोडांचा अपहार झालेला आहे अनेक ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत सुतगिरणी बंद आहे याच्या विरुद्ध एक याचिका देखील दाखल करण्यात आली होती परंतु काय जादू झाली काय माहिती याचिकाच मागे घेतली आणि सगळ्या मंडळ होत शिरपूर तालुक्यातील पतसंस्था आलेल्या पतसंस्था कोऑपरेटिव्ह बँका आज बंद आहेत तिथे कोटावधींचा भ्रष्टाचार झाला आहे ठेवीदारांच्या ठेवी अडकून पडलेल्या आहेत याला जबाबदार कोण शिरपूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे आमचा आदिवासी बांधव आजही पंधरा हजार दावे हे प्रलंबित आहेत त्याचा आणखीही निकाल लागलेला नाही आमच्या आदिवासी बांधवांना जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी एवढ्या समस्यांचा सामना करावा लागतो की त्यामुळे त्यांना ते जातीचे प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाही आणि शासकीय योजनांचा लाभही मिळत नाही याला जबाबदार कोण